शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा विषय आहे आपल्या जमिनीवर होणारा रासायनिक खतांचा परिणाम आणि तणनाशकाचा. आपण शक्य होईल तितके आपल्या पिकाचे खुरपण करून घेतलेही केव्हाही चांगले, कारण तणनाशकामुळे पिकांवर सुद्धा आणि आपल्या जमिनीवर सुद्धा परिणाम होत आहे. तसेच रासायनिक खतांचा आपल्या जमिनीवर सुद्धा नापीक होण्यासाठी परिणाम होत आहे. त्यासाठी शेतामध्ये तणासाठी आपण खुरपण केलं पाहिजे, तणनाशकाचा वापर कमी केला पाहिजे आणि खताचा वापर म्हणून आपल्या शेणखताचा वापर करणं ही काळाची गरज आहे. तरच आपलं शेत नापीक होण्यापासून वाचेल, हेच सांगणे आहे.